नमस्कार, आज आपण आरोग्यविषयक माहिती ऐकणार आहोत. आज आपण भाज्यांची राणी म्हटली जाते अशी ब्रोकोली याबद्दल जाणून घेणार आहोत. आता उन्हाळा सुरू झाल्याचं जाणवायला लागलं आहे. अशाच वातावरणात बदलामुळे आरोग्यसंबंधी अनेक समस्या होऊ लागतात. या समस्या दूर करण्यासाठी लोक वेगवेगळे उपाय करतात. असाच एक खास उपाय आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. एक अशी भाजी आहे जी उन्हाळ्यात खाल तर अनेक समस्या दूर होतील, ती म्हणजे ब्रोकोली. उन्हाळ्यात ब्रोकोलीचा आहारात समावेश केल्यावर शरीरात वेगवेगळे व्हिटॅमिन्स तर मिळतीलच, सोबतच उन्हाळ्यात होणाऱ्या समस्यांपासूनही बचाव होतो. आता ब्रोकोलीचे फायदे जाणून घेऊ. ब्रोकोलीमधले पोषक तत्व याबद्दल माहिती जाणू. ब्रोकोली ही तशी फ्लॉवरची एक प्रजाती आहे, पण यात आढळणारे पोषक तत्व फार खास असतात. ब्रोकोलीमध्ये फॅटचं प्रमाण फारच कमी असतं, त्यामुळे या भाजीकडे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर म्हणूनही पाहिलं जातं. ब्रोकोलीमध्ये sodium, potassium, carbohydrate, fibre, protein, calcium, iron आणि भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी आढळतात. तसंच वजन कमी करण्याससुद्धा ती उपयोगी ठरते. जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी प्रयत्नशील आहात तर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ब्रोकोलीचा समावेश आवर्जून केला पाहिजे. ब्रोकोलीची भाजी खाल्ल्याने शरीराला आवश्यक ते पोषक तत्व मिळतात. तसेच जास्त कॅलरी असलेले पदार्थ खाण्यापासूनही बचाव होतो. इम्युनिटी आणि मेटाबॉलिझम वाढतं. जर तुमची इम्युनिटी कमजोर असेल तर मेटाबॉलिझमसुद्धा कमजोर होऊ लागतं. ब्रोकोलीच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आढळतं, याने शरीराची इम्युनिटी सिस्टीम ठीक होते. इम्युनिटी सिस्टीम ठीक असेल तर आपोआप मेटाबॉलिझमसुद्धा मजबूत राहतं. अल्झायमर आणि डिमेन्शियापासून बचाव होतो. वाढत्या वयापासून व्यक्तीला वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागतो. त्यात एक मोठी समस्या म्हणजे स्मरणशक्ती कमजोर होते. काही लोकांना अल्झायमर आणि डिमेन्शियाचा देखील त्रास होऊ लागतो. जर तुम्हाला अल्झायमर किंवा डिमेन्शियाच्या समस्येपासून दूर राहायचं असेल तर डाएटमध्ये ब्रोकोलीचा समावेश करावा. उन्हाळ्यात ब्रोकोलीची भाजी वरदान ठरते. उन्हाळ्यात सूर्यापासून सूर्यातून निघणाऱ्या यू व्ही रेडिएशनने शरीरावर फार वाईट परिणाम होतो. या रेडिएशनमुळे शरीराच्या अंगावर सूज येऊ लागते. जर तुम्हाला गरमीमुळे होणाऱ्या त्रासापासून वाचायचं असेल तर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ब्रोकोलीचा समावेश करून घ्या. हार्ट अटॅकचा धोकाही कमी होतो. डेली डाएटमध्ये जर तुम्ही ब्रोकोलीची भाजी कशाही प्रकारे खात असाल तर तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचा धोकाही कमी असतो. ब्रोकोलीच्या भाजीमध्ये आढळणारे पोषक तत्व तुमचं रक्त घट्ट होण्यापासून रोखते. ब्रोकोलीच्या आढळणारे कॅरोटेनॉइड्स, ल्युटीन आणि पोटॅशियम कोलेस्ट्रॉलचा स्तरही नियंत्रणात ठेवतात.
आमची माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच आरोग्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नेहमी निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद. आमची माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच आरोग्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नेहमी निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.